नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली आहे 377 क्विंटल. किमान दर आहे 6,500 रुपये, कमाल दर आहे 6,650 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,600 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली आहे 10 क्विंटल. किमान दर आहे 4,475, कमाल दर आहे 6,351, सर्वसाधारण दर आहे 6,350 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे काटोल. आवक आलेली 100 क्विंटल. किमान दर आहे 6,150, कमाल दर आहे 6,341, सर्वसाधारण दर आहे 6,250 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली आहे 600 क्विंटल. किमान दर आहे 5,700, कमाल दर आहे 6,445, सर्वसाधारण दर आहे 6,072.